चानू, नेहमीच्या जागेवर गेलास होय? ए सोने, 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 काय करायला निघालीस ग तू? काय बाहेर जायचंय? हा या या तुम्ही, दार उघडा, या उघडा. नको म्हणती बाजी, अजिबात जायचं नाही, नको. हे बघ दार उघडा आहे. येणार? दुपारी मांजरान मारलंय का नाही तुला दुसऱ्या, आणि परत निघालास? हा जाणार आहेस होय? बस खाली, खाली बस, खाली बस. नाही जायचं. म्याव काय, अजिबात जायचं नाही. काय धडपड बाहेर जायला. ये दार उघडू. जाणार सोने? जायचंय तुला बाहेर? ए सोने, सोनू, सोने, योगबाई, योगबाई, माझी सोनीला काय झालं बाई? नाही, आता नाही जायचं बाहेर, आता बाहेर जायचं नाही.
फोन कशाक लागत नाही? होय.
चला. का हात पण नको लावूस.
त्याच्या पाया अख्ख्या चावलो बोको त्याचो पाय.
बोका चावला वय तुला? कोण चावलं? ए सोने, कोण चावलं? बघू बघू. योगबाई, मग का जायचं भांडायला? झोप मग, झोप झोप झोप. जाणार काय परत कळी करायला? हा जाते भांडायला आणि येते मार खाऊन. तुला मारा येत नाही? तुला काय हात नाहीत?
अशी काय घेतले?
हा जा की भांडाय. आळशी कुठलं, सारखं भांडतं या. कुठं ह्या हाताला लागलं? ह्या ह्या हाताला.
जेवलं ना जेव.
सोनू.